मुंबई इंडियन्सने दिल्ली कॅपिटल्सचा पराभव केला. आता मुंबई इंडियन्सचा पुढील सामना कोणासोबत, हा सामना केव्हा, कोठे आणि किती तारखेला खेळला जाणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, काल मुंबई इंडियन्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स यांच्यामध्ये सामना झाला. हा सामना प्लेऑफच्या दृष्टीने दोन्ही टीमासाठी खूप महत्त्वाचा होता. यामध्ये मुंबई इंडियन्सने विजय मिळवला. मुंबई इंडियन्सच्या सूर्यकुमार यादव, नमन धीर यांनी शानदार बॅटिंग केली आणि ट्रेंट बोल्ट, मिचेल सँटनर या खेळाडूंनी शानदार गोलंदाजी केली आणि त्यांनी दिल्लीवरती विजय मिळवला आणि दिल्ली या I P एलच्या टॉप चारमधून बाहेर झालेले आहे. दिल्लीने प्रथम त्यांचे पहिले चार सामने जिंकले होते. तर पहिले चार सामने जिंकून देखील दिल्ली कॅपिटलची टीम I P एलमधून बाहेर गेलेली आहे आणि मुंबई इंडियन्सने पहिले पाच सामने जिंकले, फक्त एका सामन्यामध्ये विजय मिळवला होता. अशा प्रकारे मुंबई इंडियन्स टॉप टू चारमध्ये गेलेले आहे. तर मुंबई इंडियन्सचा पुढील सामना हा आता सव्वीस मे रोजी पंजाब विरुद्ध होणार आहे. हा सामना टॉप टूच्या दृष्टीने मुंबई इंडियन्ससाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. हा सामना जिंकून मुंबई इंडियन्सची टीम टॉप टूमध्ये प्रवेश करू शकते. तर हा सामना मुंबईच्या टॉप टूच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. तर सव्वीस मेला मुंबई आणि पंजाब या दोन्ही टीमांच्यामध्ये सामना होणार आहे. तर मित्रांनो, आपण काय वाटते, मुंबई इंडियन्सची टीम टॉप टूमध्ये प्रवेश करेल का? आपण काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.